खाण कामगार, मिल कामगार आणि बाग कामगार म्हणून पोटाचा आणि भाकरीचा प्रश्न सोडवत असताना जे डोळ्यांनी पाहिलं, अनुभवलं ते लिहिताना जगप्रसिद्ध साहित्यरत्न झालं. अत्याचाराला वाचा फोडता फोडता, प्रश्न सोडवता सोडवता जे भोगलं ते लिहिलं आणि साहित्यरत्न झाले. अन्यायाला वाचा फोडता फोडता, उपेक्षित दीनदलितांच्या व्यथा मांडता मांडता त्यांच्या लेखणीला तलवारीची धार आली आणि त्यांनी अनिष्टीवर वार प्रहार केला. त्यामधून फकीरा, सतू भोसलेसारख्या नायकांना जन्म देणाऱ्या जगविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊसाठे यांची 104वी जयंती पिंपळनेर येथे ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अण्णाभाऊसाठे यांच्या प्रतिमेचं पूजन युवा नेते मनोज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर पेटवाडी येथील प्रतिमेचं पूजन कुर्डवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी बेलपत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गावचे सरपंच संजय डांगे, उपसरपंच औदुंबर लोंढे, सचिन लोंढे पाटील, मनोज पाटील, साधनाताई मखरे, नितीन भोगे, भीमराव बनगर, बापू शर्मन, बिभीषण साडेकर, पत्रकार सुहास कांबळे, रामलिंग कांबळे, राजू भाने या मान्यवरांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य व मंडळाचे अध्यक्ष रघुनाथ खंडाळे यांनी केले. सूत्रसंचालन प्रशांत लोंढे यांनी केले. यावेळी गावातील मंडळी, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आलेल्या ग्रामस्थांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. तर 3 तारखेला भव्य अशी मिरवणूक निघणार असल्याची माहिती मंडळाच्या अध्यक्षांनी दिली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी पिंपळनेर प्रतिनिधी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.